नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये गावामध्ये उमेदवारांना बोर्ड लावण्यासंदर्भात जो दरपत्रक नगर परिषदने निश्चित केला होता तो 15 रुपये फुटाप्रमाणे होता. परंतु मी या दराचा निषेध केला आणि मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे ठराव आहे आणि या ठरावामध्ये उल्लेख असा आहे, जेव्हा मी त्या ठरावाची कॉपी घेतली की कंपनीकरता 15 रुपये हा व्यावसायिक दर आहे. कंपनी हे नफा कमावण्यासाठी असते आणि उमेदवार आणि राजकीय पक्ष हे लोकशाही संवर्धन करण्यासाठी आहे. त्याच्यामुळे हे कमर्शियल दर राजकीय पक्षातील उमेदवार, अपक्ष उमेदवार यांना न लावता मी त्यांच्याशी चर्चा करून 5 रुपये असा दर केला. तब्बल 10 रुपये त्या दरामध्ये कपात करून 5 रुपये दर हा बॅनर लावण्यासाठी केल्यामुळे गोरगरीब उमेदवारांना सुद्धा गावामध्ये आपला प्रचार प्रसार करण्यासाठी सोयीचे होणार आहे. म्हणजे धनदांडग्यांची जी या नगर परिषदच्या निवडणुकीवरची पकड आहे ती पकड उद्ध्वस्त करण्याचं काम एमआयएमच्या माध्यमातून मी या ठिकाणी केलेलं आहे. एमआयएम नेहमीच गोरगरीब लोकांच्या प्रश्नापाठी भांडते आणि या ठिकाणी आम्ही 251 उमेदवार, 7 नगराध्यक्षाचे उमेदवार यांच्यासाठी हा संघर्ष केला आणि त्याच्यात यशस्वी झालो. त्यातच मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं की जी कालची अट होती टॅक्स भरण्याची, बॅनर झेंडे लावण्यासाठीची, ते अटसुद्धा त्यांनी रद्द केलेली आहे. यापुढे सुद्धा जर निवडणूक विभागाने, नगर परिषदने उमेदवारांना, गोरगरीब उमेदवारांना त्रास देण्याच्या उद्देशाने अवाजवी अटी शर्ती जर लादल्या तर त्याविरोधात एमआयएम नक्कीच आवाज बुलंद करेल आणि यातून या उमेदवारांची सुटका करेल. मी विनीत डोंगरदिवे, उमेदवार नप निवडणूक 2025 एमआयएम.